3 WAYS मीडियाच्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. 2014 ते 2024 हा भाजप आणि मोदी सरकारचा एक, ज्याचं वर्णन आजपर्यंत आपण केलंय की असा सत्ता काळ आहे की ज्या सत्ता काळामध्ये प्रत्येक गोष्ट त्यांच्या मर्जीने झालेली आहे आणि त्यांना हवं तसं करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे या काळामध्ये देशाची प्रत्येक क्षेत्रातली आकडेवारी जी आहे, म्हणजे देशाचं जे स्टॅटिस्टिक डिपार्टमेंट आहे, जे वेगवेगळ्या क्षेत्रातली आकडेवारी आपल्याला देते, वेगवेगळ्या सर्वेमधून आकडेवारी देते, अशा आकडेवारींची आज देशासमोर कुठलीही संख्या किंवा कुठलंही काही उपलब्ध नाही. अशा वेळी नेमकं या स्थितीचं काय आहे की आता सध्या जनगणनेचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात उभा राहतो, जात नाही जनगणनेचाही, आणि अशा वेळी प्रत्येक क्षेत्रामध्ये काय नेमकी आकडेवारी आहे ही जाणून घेण्याची देशाच्या नागरिकांची आवश्यक, म्हणजे त्यांना एक गरज वाटते, ती आवश्यकता आहे, ती प्रत्येकाला मिळाली पाहिजे. नागरिक म्हणून तो त्यांचा अधिकार आहे की नाही, या सगळ्या बाबींवर आज खुलासा करतील आपले महनीय अतिथी माननीय विश्वास उटगी सर. सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे 3 WAYS मीडियामध्ये. आपण आपल्या विषयाला सुरुवात करावी.
धन्यवाद. आजचा जो आपला विषय आहे तो स्टॅटिस्टिक्स, भारत सरकारचं जे स्टॅटिस्टिक्स डिपार्टमेंट आहे याचं नेमकं स्टेटस काय हा आपला विषय आजचा आहे. म्हणजे आजच इंडियन एक्सप्रेसमध्ये एक मोठी बातमी आहे आणि ती बातमी असं म्हणते की भारताची जी काही स्टॅटिस्टिक्स कमिटी आहे त्या कमिटीचे प्रमुख प्रोफेसर प्रणब सेन हे त्याचे चेअरमन आहेत आणि ते या भारत सरकारचे अनेक वर्ष चीफ स्टॅटिस्टिशियन या पदांवरून त्यांनी काम केलेलं आहे. किंबहुना ती एक अथॉरिटी म्हणून समजली जातात अशी ही व्यक्ती माझ्या माहितीप्रमाणे 2015-16 या दरम्यान त्यांची निवृत्ती झाली. पण निवृत्तीनंतर सुद्धा आत्ता जी काही कमिटी नेमण्यात आलेली आहे त्या कमिटीचे ते एक महत्वाचे चेअरमन आहेत. आज त्यांनी असा खुलासा केलेला आहे की भारत सरकारने ही जी काही कमिटी 2022 साली नेमली होती ती बरखास्त केलेली आहे. आता ही बरखास्त झालेली गोष्ट भारत सरकारने एका ईमेलद्वारे त्यांना कळवली, याच्या व्यतिरिक्त कोणताही असा सोपस्कार भारत सरकारने केलेला नाहीये. आणि आतापर्यंत गेल्या 10 वर्षामध्ये या महत्वाच्या स्टॅटिस्टिक्सच्या अभावी भारत सरकारचं आणि जनतेचं किती प्रचंड नुकसान झालं आहे हे आपण सगळे जाणतो. आणि तेव्हा आज त्यांची जी काही स्टेटमेंट्स आहेत ती समितीच बरखास्त झालेली आहे. तर मग ह्या प्रश्नाचे सगळे जे काही दुवे आहेत ते आपण तपासून बघणं आवश्यक आहे. आपल्या लोकांना हे सगळ्यांना माहिती आहे की 2011 साली सेन्सस झालं. सेन्सस म्हणजे काय? तर जनगणना. ही जनगणना जनतेची, भारत सरकारची गरज आहे. आणि पूर्वापार म्हणजे या देशाने जेव्हा संविधान स्वीकारलं 1950 साली 26 जानेवारीला, तेव्हापासून आपण 52 साली पहिल्यांदा निवडणुका लढवल्या, म्हणजे सार्वत्रिक निवडणुका झाल्या. त्याच पद्धतीने अनेक गोष्टींची सुरुवात ही 50 नंतर आहे. जनगणना करणं आणि त्याच्या आधाराने लोकांसाठी जे निर्णय घ्यायचे असतात त्याच्यासाठी जनगणना ही उपयोगी ठरते. त्यामुळे 51, 61, 71 या पद्धतीने दर 10 वर्षाने जनगणना ही भारत सरकारची एक अत्यावश्यक बाब आहे आणि ती एक सरकारने जनगणना करून लोकांच्या हितासाठी लोकशाही कशी राबवायची, एकूण उत्पन्न, एकूण खर्च आणि ते जनसमूहामध्ये कसे त्याची वाटणी करायची, म्हणजे ती खर्च कुठे करायचा, हे सगळं काही त्या जनगणनेच्या आकड्यांवरती आधारित आहे. आणि अनेक खाती भारत सरकारची ही त्या अनुषंगाने ते जे स्टॅटिस्टिक्स आहे जनगणनेचं त्याच्या आधारानेच काम करतं. तर पहिला टप्पा भारत सरकारचा जनगणनेचा कार्यक्रम 2011 नंतर झालेला नाहीये. तो कधी व्हायला पाहिजे? दर 10 वर्षाने. अर्थातच तो 2021 ला व्हायला पाहिजे. पण मार्च 2020 मध्ये कोरोना लॉकडाऊन झाल्यानंतर जो काही कोरोना कालखंड होता त्याचा एक रेफरन्स घेऊन 2021 मध्ये जो जनगणनेचा कार्यक्रम ठरायला पाहिजे तो झालेलाच नाहीये. हे कारण सगळेजण समजू शकतात, पण जनगणनेची खरी तयारी ही आधीपासूनच असते. पण ती करायचीच नाही असं जर सरकारने ठरवलं असेल तर करोना हे निव्वळ निमित्त आहे. पण करोना हा सरकारच्या म्हणण्याप्रमाणे सुद्धा हा मार्च 21 नंतर तो मोकळा झालेला होता. त्यानंतर ती सरकारने हालचाल केली आहे का? तर नाही. 20 गेलं, 21 गेलं, 22 गेलं, 23 गेलं, 24ही गेलं. मोदी सरकारची दुसरी टर्म आता संपली आणि आता तिसरी टर्म एनडीए सरकार आहे. तर या सरकारने तरी आता काही निर्णय प्रायोरिटी म्हणून, अग्रक्रम म्हणून काही ठरवलंय का? तर तसं काहीही चिन्ह दिसत नाही, अशी कोणतीही तयारी नाहीये. मग जनगणनेच्या अभावी अडलेल्या गोष्टी काय आहेत? तर साधी गोष्ट अशी आहे, आज जेव्हा प्रणब सेन यांनी हे सांगितलं की सरकारचा ईमेल आलेला आहे आणि आमची कमिटी ऑन स्टॅटिस्टिक्स ही त्यांनी बरखास्त केली आहे, तर प्रश्न असा पडतो की 2014 पासून ते 2024 पर्यंत सरकार जे काही धोरण स्वीकारतं त्याच्यासाठी धोरणात्मक अभ्यास करण्याकरता जो स्टॅटिस्टिक्सची गरज आहे त्याचा सगळा आधार 2011च्या जनगणनेचा आहे. मग अशा अनेक संस्था आहेत ज्या व्यापारी संस्था आहेत आणि काही देशाच्या स्वायत्त संस्था आहेत, म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे किंवा अनेक असोसिएशन्स आहेत. तर त्यांच्या वतीने जो काही डाटा येतो, जे काही आकडे येतात ते त्या त्या संस्थेचे असतात आणि त्याला मर्यादा आहेत. म्हणजे बँकिंग संस्थेविषयी सर्वात महत्वाचा आकडा annual report of Reserve Bank of India हे आपण ग्राह्य धरलंच पाहिजे, कारण त्यांना बँकिंग व्यवस्थेचा सगळा आकडा आणि ती एक स्वायत्त संस्था आहे कायद्यान्वये. तीच गोष्ट भांडवल बाजाराच्या बाबतीत सेबी देऊ शकते, ही गोष्ट इन्शुरन्स इंडस्ट्रीच्या बाबतीत IRDA देऊ शकते. पण इंडस्ट्री वाईज असा डाटा असणं आणि देश म्हणून त्याचं संकलन करणं जनगणनेच्या आधारावरती आणि इकॉनॉमिक सेन्सस म्हणून सुद्धा सरकारची जी काही जबाबदारी आहे आणि ती सुद्धा कायद्यान्वये जबाबदारी आहे, त्याच्यामध्ये चीफ स्टॅटिस्टिशियन्सला म्हणजे प्रमुख संख्याशास्त्रज्ञाला फार मोठा एक रोल आहे आणि त्यांची फार मोठी कमिटी राष्ट्रीय पातळीवरती आहे. आता त्याचं कामच करत नसतील, ती संस्था सरकारने बरखास्त केली असेल. तुम्ही बघा 2014 ते 19 सरकार वारे माप काही गोष्टी सांगत होते, त्याचा कोणताही स्टॅटिस्टिकल आधार नसायचा. कोरोना नंतर सुद्धा आणि कोरोनाच्या आधी सुद्धा आपल्या GDP विषयीचे आकडे, आपल्या पर कॅपिटा इन्कम विषयीचे आकडे किंवा आपल्या एकूणच अर्थव्यवस्थेविषयीचे जे काही पॅरामीटर्स आहेत याच्या संदर्भात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक प्रचंड अनागोंदी अशी निर्माण झाली होती, कारण सरकार कोणतेही आकडे देत नव्हते. त्यामुळे कॉलेजेसमधून, रिसर्च इन्स्टिट्यूटमधून आणि एकूणच ज्या स्वायत्त संस्था आहेत, ज्या वित्त संस्था आहेत याच्याकडे कोणते आकडे जातील तर ते अर्थातच ॲडहॉकिझम होतं. फायनान्स मिनिस्टरने आकडे द्यायचे, PMOने एक आकडे द्यायचे, मिनिस्ट्री ऑफ लेबरने काही आकडे द्यायचे. अशा तऱ्हेने एक ऑफिशियल आकडे न येता जे आकडे वर्तमानपत्र देतील त्यालाच गव्हर्नमेंटचं स्टॅटिस्टिक्स समजायचं, याला काही आधार नाही. 2011 नंतर 10 वर्ष उलटून घेतल्यानंतर जर 2021 ला जनगणना होत नसेल तर अनेक बजेट प्रक्रियेमध्ये ह्या जनगणनेच्या अभावी किंवा अनेक कॉलेजेसमध्ये, रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये या योग्य आकडेवारीच्या ऐवजी म्हणजे इकॉनॉमिक स्टॅटिस्टिक्स ज्याला आपण म्हणू, त्यामुळे अनेक आर्थिक परिमाण ज्याच्याकरता अनेक रेशोज वर्कआउट करण्याकरता हे सगळे आवश्यक आहे. आणि हेच गायब जर करण्यात आलं असेल किंवा हेच इरिलेव्हंट ठरवण्यात आलं असेल सरकारकडून, तर या देशाविषयी जगाचं काय मत झालं असेल याची आपण कल्पना करू शकतो. आणि म्हणूनच कोरोना कालखंडामध्ये पार्लमेंटमध्ये एक सवाल आला की किती स्थलांतरित नागरिक आहेत, किती स्थलांतरित मजदूर आहेत, देहाडी मजदूर आहेत, मायग्रेटेड लेबर आहेत. तर सरकारला हे आकडे देता आले नाहीत, कारण का त्यांनी ते कंपायलच केले नव्हते. आणि नंतर असं समजलं, हे आकडे बघितले तर 45 कोटी होते. 45 कोटी स्थलांतरित मजदूर या देशामध्ये, एकूण या देशाची लोकसंख्या लक्षात घेता जी 140 142 कोटी आहे, त्याच्यामध्ये जर स्थलांतरित मजदूर हे जर 40 ते 45 कोटी असतील तर परमनंट रोजगार किती आणि हा स्थलांतरित मजदूर किती, पब्लिक सेक्टरमध्ये किती, प्रायव्हेट सेक्टरमध्ये किती, कंत्राटी किती, किती लोक उपजीविका शेतीवरती करतात, किती लोक मध्यमवर्गीय आहेत, किती लोक अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये आहेत, किती लोक लँडलेस लेबर आहेत, याची काहीही आकडेवारी सरकारकडे नसताना सरकार जीडीपीचे आकडे सांगत होते, अत्यंत भूलथापाचे होते. आणि हेच आकडे सरकार देत असलेले जर वर्ल्ड बँक, IMF आणि अनेक जगभरच्या वित्तीय संस्थांना शेवटी आकडे कोण देणार? भारत सरकार देणार. त्यामुळे क्रायसिलचं रेटिंग किंवा जगभरच्या रेटिंग एजन्सीज आणि इव्हन भारतातल्या सुद्धा रेटिंग एजन्सीज यांचे रेटिंग सरकारने जे चुकीचे आकडे पुरवलेले आहेत त्याच्यावरतीच आधारित होते. म्हणून एस्टिमेट्स आणि फायनल आउटपुट ह्याच्यामध्ये प्रचंड मोठा फरक होता. हा एक भाग. आणि दुसरा भाग, संघटित वर्ग आणि असंघटित वर्ग समाजामध्ये काम करणारा जो आहे त्यामध्ये संघटित वर्ग हा फार फार तर 60%, 94% असंघटित क्षेत्र ज्याच्यामध्ये शेती आणि असंघटित कामगार आहे, ज्याच्यामध्ये महिला आणि पुरुष आहेत, यांना प्रत्यक्षामध्ये दरडोई उत्पन्न किती मिळतं आणि संघटित क्षेत्राचं दरडोई उत्पन्न किती मिळतं, असे सगळे जे प्रश्न आहेत ह्याच्यामध्ये कोरोनानंतर हे अधिक प्रकर्षाने दिसलं की एकूण अर्थव्यवस्था उणे 25 झाली, म्हणजे शून्याखाली 25% उणे झाली. तेव्हा ती आता जेव्हा जो कोणी म्हणतोय की आमची 7% जीडीपी वाढते, 6% जीडीपी वाढते, 7% जीडीपी वाढते, त्याला आधार काय? जर 94% असंघटित वर्गाचा हिशेबच या सरकारच्या हिशेबातच नाही आहे, तर मग ना जनगणना, ना इकॉनॉमिक सेन्सस आणि कास्ट सेन्सस म्हणजे जातीय जनगणना हे तर ह्यांच्या विचारातच नाही आहेत. किंवा भारतीय जनता पक्ष कास्ट सेन्ससला म्हणजे जातीय जनगणनेला विरोध करत होता. आता राष्ट्रीय संघाने त्यांच्या चिंतन बैठकीत असं सांगितलं, नाही, कास्ट सेन्सस असायला हवं. मग त्यांनी जर तर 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 करत काही त्यांचे प्रश्न उपस्थित केले. पण शेवटी काँग्रेस पक्षाने ही भूमिका घेतल्यानंतर की आम्ही जातीय जनगणना ही या देशामध्ये आवश्यक आहे, मग इंडिया अलायन्समधल्या सर्वच पक्षांनी ही भूमिका घेतली की जनगणना पाहिजे आणि जातीय जनगणना पण पाहिजे. त्यातून या देशातली कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे लोक कोणत्या आर्थिक स्थितीमध्ये आहेत आणि त्याचं सरकारमध्ये भागीदारी म्हणजे सत्तेतली भागीदारी याच्यामध्ये या कष्टकरी वर्ग, शेतकरी वर्ग, बहुजन समाज किंवा ओबीसी, अल्पसंख्याक किंवा म्हणजे मुसलमान, ख्रिश्चन, जैन हे सगळे जी मंडळी आहेत यांचं सत्तेमधली भागीदारी किती, ती सत्तेतली भागीदारी असली पाहिजे अशी घटना म्हणते. पण तसं नसून केवळ काही मुठभर लोकांचीच या देशातल्या IPS, IAS, IRS मध्ये मक्तेदारी निर्माण झाली आहे, कारण बाकीच्यांना शिक्षणाची संधीच मिळत नाही. त्यांचं आर्थिक पाठबळ, त्यांचं शैक्षणिक आणि आरोग्य व्यवस्थेमध्ये त्यांच्यावरती काही खर्चच होत नाही आणि म्हणून मुठभर लोकांकडे या देशाची संपत्ती एकवटलेली आहे. पण संपत्तीचे निर्माते या देशातले 94% जनता आहे, ज्यांच्याविषयी कोणतंही स्टॅटिस्टिक्स जर या देशाचं भारत सरकार ऑफिशियली पुरवू शकत नसेल. आणि आत्ताची बातमी, चीफ स्टॅटिस्टिशियन म्हणजे प्रमुख सांख्यिकी शास्त्रज्ञ जे अत्यंत मान्यवर आहेत या देशामध्ये, किंबहुना ऑथॉरिटी आहेत असं म्हणता येईल, प्रणब सेन यांनी हे जे स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आहेत त्यांनी सांगितलं, अत्यंत दुःखद बातमी आहे की मी ज्या संस्थेचा आता निवृत्तीनंतर मला सरकारने नेमलं ती संस्था एकदाच फक्त मीटिंग करू शकली 2022-23 नंतर आणि आता ती बरखास्त झाली आहे. 2019 ने भारत सरकारने आधीची संस्था बरखास्त केली आणि त्यानंतर ही कमिटी नोव्हेंबर 2023 मध्ये नोव्हेंबर 2022 ला जन्माला घेतली. एक मीटिंग 2023 ला झाली आणि 24 मध्ये 2024च्या काल म्हणजे 9 सप्टेंबरला ही समिती बरखास्त झाली. जनगणनेचं नाव नाही, जातीय जनगणनेशी प्रचंड विरोध भारतीय जनता पक्षामध्ये आहे. अशा परिस्थितीत जे काही आर्थिक परिमाण आहेत म्हणजे पर कॅपिटा इन्कम, GDPचे जे आकडे सरकार सांगतं याला काहीही तथ्य नाही असं म्हणणाऱ्यांची संख्या जगभर वाढलेली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे अहवाल, स्टेट बँक ऑफ इंडियाचे अहवाल, फिक्की आणि चेंबर ऑफ कॉमर्सचे अहवाल हे त्यांचे त्यांचे अहवाल झाले, हे देशाचे अहवाल नाही. देशाचा म्हणून जो काही अहवाल असायला पाहिजे एकूण संख्याशास्त्रावरती आधारित, जो प्रत्यक्ष प्रत्येक नागरिकाकडे जाऊन गोळा केलेलं त्याची जी काही माहिती आहे, मग ती इकॉनॉमिक स्टेटसची असेल आणि त्यांची जी काही मोजदाद आहे ही आता भारत सरकारकडे नाही आहे. आणि जे काही अवलंबून आता आपण आहोत ती आकडेवारी 2011ची आहे. त्यामुळे आपण काहीतरी चुकीचं करतो आहोत असं या देशाच्या सत्ताधाऱ्यांना वाटतच नाही, तर त्यांना लोकशाहीविषयी काही वाटत नाही. म्हणून अशा तऱ्हेची एक बुलडोजिंग पॉलिसी ते 2014 पासून अंमलात आणतायत. आता जेव्हा ही स्टॅटिस्टिक्सची कमिटी बुलडोज करण्यात आलेली आहे तेव्हा मी बुलडोज हा शब्द प्रयोग करत असताना पळशीकर नावाचे जे आपले सुहास पळशीकर जे पॉलिटिकल सायंटिस्ट आहेत यांनी मध्यंतरी बुलडोजर गव्हर्नन्स नावाचा एक शब्दप्रयोग केला आणि त्यांनी हे सांगितलं, ते मला पटतं यासाठी की 2014 ते 2024 पर्यंत डिमॉनिटायझेशन हे बुलडोजर गव्हर्नन्सचं सर्वात मोठं उदाहरण, ज्याच्यामध्ये परत भारताची अर्थव्यवस्था ही कोलमडली गेली. दुसरं असं मोठं उदाहरण अर्थातच ते कोरोना काळामध्ये लॉकडाऊन, जे एक हाती एका व्यक्तीने केलेले निर्णय आहेत ते बुलडोजर गव्हर्नन्स आहेत. बुलडोजर हे योगींनी उत्तर प्रदेशमध्ये आपल्या विरोधकांचे आणि दलितांचे आणि मुस्लिमांचे घरं बुलडोज केली, त्यांचा काही गुन्हा नसता. गुन्हेगार कोण तर मुसलमान हाच गुन्हेगार, दलित हाच गुन्हेगार, असं योगींचं तर्कशास्त्र आणि राज्यशास्त्र सांगतं. आणि म्हणून त्यांच्या घरादारांवरती बुलडोझर चालवा म्हणजे अन्याय मिटेल, ही त्यांची जी काही पॉलिसी आहे त्याला बुलडोझर हा त्यांचा गव्हर्नन्सचा फंडा आहे. पण हा फंडा केवळ योगींचाच नाही, हा फंडा मोदी आणि अमित शहांचा पण आहे. आणि म्हणून जेव्हा 2014 पासून सरकार जे आकडे देते आणि त्यानंतर स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशनच बरखास्त करते 2019 मध्ये, आधीचे सगळे आकडे हे जर नीटपणे तपासले ऐतिहासिकदृष्ट्या तर सरकारचे आकडे हे बोगस आहेत, हे मॅन्युफॅक्चर्ड आहेत आणि म्हणून सरकारचे निष्कर्ष हे सारखे चुकतायत. मग ते इम्पोर्ट एक्सपोर्टचे असतील, ते पर कॅपिटाचे असतील, ते हेल्थ इंडेक्सचे असतील, ते म्हणजे जगभरचे जे इंडायसेस निर्माण होत आहेत, जे योनो निर्माण करतं किंवा योनोच्या संस्था निर्माण करतात, या सर्वांनी भारत सरकारला अनेक पॅरामीटर्समध्ये सर्वात मागास ठरवलेलं आहे. आणि भारत सरकार म्हणतं आमची टेक ऑफ असणारी ही जगातली नंबर 4 आणि नंबर 5 ची नव्हे तर नंबर 3 ची इकॉनॉमी आहे. तद्दन खोटे आकडे देणारी ही सरकार, त्याची यंत्रणा आज ती सुद्धा अस्तित्वात नाही. अशा तऱ्हेची एक भयानक परिस्थिती, याला बुलडोझर गव्हर्नन्स म्हणजे अर्थकारणामध्ये, फायनान्शियल सेक्टरमध्ये त्यांनी आता आपण भांडवल बाजारामध्ये सेबीचा व्यवहार, अदानीचा व्यवहार हा बुलडोझर गव्हर्नन्सचा एक प्रकार आहे. बँकांचा पैसा हा ठेवी वाढत नाही, पण कर्ज वाढली की ती राईट ऑफ करणं हा बुलडोझर गव्हर्नन्सचा प्रकार आहे. आणि हीच गोष्ट रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे रिझर्व्ह स्वतः काढून घेणं हा बुलडोझर गव्हर्नन्सचा प्रकार आहे. कोणतंही स्टॅटिस्टिक्स अवेलेबल नाही, कोणतीही गोष्ट सांगता येणार नाही. पण बजेटमध्ये मात्र अर्थमंत्री सांगत सुटतात की आमची 5 ट्रिलियन इकॉनॉमी होणार आहे आणि वास्तविक आपण 3.5 ते 3.75 ट्रिलियन सुद्धा नाही आहोत, याची आपल्याला शरम वाटत नाही. आपले खरे आकडे स्टॅटिस्टिक्स बघितलं तर असंघटित क्षेत्राचे आकडे आपल्या एकूण स्टॅटिस्टिक्स मध्ये रिफ्लेक्टच होत नाहीत आपल्या जीडीपी मध्ये. त्यामुळे जीएसटी भरणारा असंघटित वर्ग किंवा एकूण 142 कोटी लोक जीडीपी निर्माण करतात, पण जीडीपीचा आकडेवारी ही मात्र संघटित क्षेत्रातल्या आकडेवारीतूनच निर्माण होते. त्यामुळे 2-2.5% जीडीपी आपल्याला आता 7 किंवा 8% दिसते आणि ती सुद्धा सारखी बदलत असते. आता तर ती 6.9% आहे असं आकडे येत आहेत आणि होय, ते वर्ल्ड बँकेचे आकडे आहेत. त्यामुळे आपण किती खोटे आकडेवारी देऊन आपल्याच जनतेला आणि जगाला फसवतो, याकरता सरकारला खरं म्हणजे लाज वाटायला पाहिजे. आज Chief Statistician of Committee on Statistics Pradip Sen यांनी सांगितलंय की जी काही कमिटी नेमली होती 2022 मध्ये त्याचे राजीव करंदीकर हे हेड ऑफ the committee आहेत. त्यांची टर्म 3 वर्षाची आहे. 2022च्या नोव्हेंबरमध्ये त्यांची अपॉइंटमेंट झाली. 23, 24, 25 पर्यंत ते आहेत. आता ती कमिटी बरखास्त झालेली आहे. नॅशनल स्टॅटिस्टिकल कमिशन हे खरं तर UP 1च्या काळामध्ये सी रंगराजन हे जे काय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी गव्हर्नर यांच्या नेतृत्वाखाली ते प्लॅनिंग कमिशनमध्ये पण होते. त्यांनी अनेक संशोधन करून एक नॅशनल स्टॅटिस्टिकल कमिशन निर्माण केलं. या कमिशनच्या अंडर जे अनेक महत्वाची कामं झालेली आहेत UP 1च्या काळात आणि अगदी 2014 नव्हे आता सुद्धा. पण आकडे जर जनगणना झाली नाही आणि दुसरं काहीच सरकार ऑफिशियली प्रसृत करत नसेल तर लोकांनी कोणत्या आकड्याच्या आधाराने संशोधन करायचं हा यक्ष प्रश्न आहे. आणि म्हणून अर्थशास्त्रामध्ये मूलभूत पाया जो आहे तो डाटा आहे, स्टॅटिस्टिक्स आहे. तोच जर सरकारने गायब केला तर याला बुलडोझर गव्हर्नन्स म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? आणि याच्या संदर्भात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया किंवा अन्य सर्व रेग्युलेटरी संस्था आज मी म्हणेन की अंधारात चाचपतात. आणि म्हणून खरं बोलण्याची हिंमत फक्त प्रणब सेन यांनी दाखवलेली आहे वेळोवेळी. आणि म्हणून आज जेव्हा ते अत्यंत दुःखद अंतःकरण सांगतात की आमची कमिटी सरकारने एका ईमेलद्वारे बरखास्त केलेली आहे, त्यामुळे मला असं वाटलं की ही माहिती लोकांपर्यंत तपशिलामध्ये सांगावी. आणि म्हणून 2011ची जनगणना 2021 मध्ये झाली नाही, पण आता 2024 संपत आलं तरी त्या जनगणनेचा उच्चार सुद्धा कोणी करत नाहीत. आणि राहुल गांधी तर म्हणतायत की आम्ही सत्तेवर आल्यानंतर पहिलं काम हे जातीय जनगणना करू, आणि ते इंडिया अलायन्सची एक स्लोगन आहे. होय, अगदी अमेरिकेत जाऊन सुद्धा ते आता हे सांगतायत की भारतात जातीय जनगणना याला एक अव्वल दर्जाचं महत्व आहे. पण आता आपण 2011 नंतर 10 वर्षाने होणारं एक ज्याला म्हणतात की ज्याला म्हणतो मॅन्डेटरी, भारत सरकारच्या एका कामाचा एक महत्वाचा भाग तो म्हणजे जाती नव्हे जनगणना आणि त्याच्याबरोबर जाती जनगणना, हे दोन्ही आवश्यक आहेत की सर्वसामान्य माणसांचं आर्थिक उत्थापन व्हावं, उद्धार व्हावा याकरता त्यांचे असेट्स किती आहेत हे समजणं आवश्यक आहे. आणि जे गरीब आहेत त्यांची गरिबी दूर करून त्यांना चांगल्या स्थितीत आणायचं असेल तर बजेटमधून त्यांच्यावरती योग्य तो खर्च नव्हे तर सरकारने जाणीवपूर्वक शिक्षण, आरोग्य आणि अर्थातच घर या मूलभूत अधिकारांच्या प्रश्नावरती जास्तीत जास्त खर्च बजेटमधून व्हायला पाहिजे. तो गेल्या 10 वर्षात होत नाहीये, म्हणून ह्या स्टॅटिस्टिक्सला अनन्यसाधारण महत्व आहे. आणि आता ही स्टॅटिस्टिक्स कमिटी जर बरखास्त होणार असेल, 2006 पासून ते युपीने केलेले प्रयत्न एनडीए सरकार नंबर 3 पूर्णपणे मातीत मिळवत असेल तर आपल्या एकूणच जनगणना आणि जाती जनगणना या प्रश्नाकडे मोदी सरकार कसं बघतंय हे कळावं म्हणून या बातमीला खूप महत्व आहे. सरकार अर्थव्यवस्थेचं व्यवस्थापन किंवा कॉर्पोरेट गव्हर्नन्सकडे शून्य लक्ष आहे, किंबहुना ते सर्वच बाबतीमध्ये एक बुलडोझर गव्हर्नन्स करत आहेत. आणि बुलडोझरला विरोध हा बुलडोझर याचा अर्थ हुकुमशाही, बुलडोझर याचा अर्थ तानाशाही, बुलडोझर याचा अर्थ बुलडोझर हा हुकुमशाहीचा एक सिम्बॉल आहे. आणि म्हणून हा बुलडोझर गव्हर्नन्स हा लोकशाही बुलडोज करतोय. म्हणून स्टॅटिस्टिशियन ऑफ इंडिया म्हणजे chief statistician of India Pranab Sen जेव्हा म्हणतात की अत्यंत वाईट गोष्ट आहे की इव्हन ही जी कमिटी नेमली भारत सरकारने, मोदी सरकारने 2022 साली नेमली, ती सुद्धा त्यांनी बरखास्त केलेली आहे. तर या 10 वर्षामध्ये सगळेच बोगस आकडे आपल्या समोर आलेले आहेत. अत्यंत जाणीवपूर्वक संकटग्रस्त अर्थव्यवस्था असताना अशा तऱ्हेचं एक अत्यंत बेदरकार सरकार केंद्रामध्ये आहे ते जरी 240 भाजप असला तरी लवकरात लवकर त्याला संपवणं आवश्यक आहे. राज्या राज्यांमधून संपवणं आवश्यक आहे, कारण भारत सरकारची अधोगती, आर्थिक अधोगती ही आता अतिशय वाईट पद्धतीने होत आहे. गरिबांची संख्या या देशामध्ये 85 कोटीहून अधिक आहे, म्हणून त्यांना 5 किलोचा धान्यावरती तुम्ही जगा असं जेव्हा पंतप्रधान सांगतात तेव्हा पंतप्रधानांना घालवणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. गरिबांना जगवणं अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. म्हणून कास्ट सेन्सस आवश्यक आहे, जातीय जनगणना आवश्यक आहे आणि भारताची जी काही मुख्य संस्था आहे ती संस्था टिकवणं आवश्यक आहे. याकरता हा मी व्हिडिओ केलेला आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला प्रबोधनाचा आवडला असेल तर तो लाईक करा, तो शेअर करा, कारण हे अत्यंत आवश्यक आहे. सर्व जाणकारांनी हे कृपया समजावून घ्यावं की आपण सत्यासाठी हा आग्रह धरला पाहिजे की जनगणना झाली पाहिजे, जातीय जनगणना झाली पाहिजे. त्याकरता हा अभ्यासगट ताबडतोबीने कार्यरत झाला पाहिजे आणि त्याचं काम हे 2021चं पॅरामीटर लक्षात घेऊन 10 वर्षाच्या कालखंडात जनगणना होणं आणि भारताची एक महत्वाची संस्था ती आपल्याला पुनरुज्जीवित करावी लागेल, हेच प्रणब सेन यांनी जे म्हटलेलं आहे ते फार आवश्यक आहे. धन्यवाद. मी इथेच थांबतो.